ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. या निवडणुकीत आपली ताकद वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्षानेही जोरदार तयारी सुरू केली असून पक्षात इनकमिंगलाही मोठा वेग मिळालेला दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात मोठा राजकीय प्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्याला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत व उल्हासनगर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राजेश वदारिया यांच्या नेतृत्वाखाली TOKचे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. यावेळी त्यांच्या समर्थकांचाही मोठा सहभाग होता. सध्याच्या राजकीय वातावरणात पक्षांवरील नाराजी, स्थानिक पातळीवरील अंतर्गत संघर्ष आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिकीट न मिळण्याची भीती यामुळे अनेक माजी नगरसेवक व स्थानिक नेते पक्ष बदलताना दिसत आहेत. महानगरपालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत, तसतशी ही इनकमिंगची लाट वाढत जाण्याची शक्यता आहे. भाजपसह इतर पक्षही त्यांची ताकद वाढवण्याच्या तयारीत असून यामुळे आगामी निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित आहे.
गुप्ताजी, प्रभुनाथजी गुप्ता हे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यायचंय. रविभाऊंना विनंती करतो की प्रभुनाथ गुप्ताजी यांचं स्वागत करावा. संजय सिंग नगरसेवक, छायाताई अडसूळ, संजय सिंग यांनी पुढे यायचंय. कार्यकर्ते खाली बसतील. मंगलाताई वाघे, हेमाताई पिंजानी, समाजसेवक सुचित्राताई सिंग, शरदजी झा, किसन लांछानी, सूरज बालवानी, बाबू गुप्ताजी या सर्व पदाधिकाऱ्यांनी, चांदनी श्रीवास्तव और मनीषाताई यांनाही विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. उल्हासनगर मधील राष्ट्रवादी शरद पवार गटात पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक म्हणून हे सगळे कार्यकर्ते कार्यरत होते. आता भारतीय जनता पार्टीमध्ये रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये कुमार एलानेजी आणि आपले जिल्हाध्यक्ष राजेश वदारिया यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होतोय. प्रवेश झालेल्या काही लोकांनी पुढे या ग्रुप फोटोसाठी, काही लोक, कुछ लोग सामने आइए.
खूप खूप धन्यवाद. या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की दोन ग्रुप करूया, काही लोक पुढे या, फोटोसाठी काही लोक पुढे या. उल्हासनगर येथील कार्यकर्त्यांना विनंती, कुछ लोग आगे आइए, फोटो के लिए कुछ कार्यकर्ता आगे आइए, दो ग्रुप में फोटो निकालेंगे, कुछ लोग आगे.
आज खरं तर भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपण प्रवेश केलाय. या संपूर्ण ठाणे शहरामध्ये गेली वर्षानुवर्ष विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आपण सर्वजण कार्यकर्ते आहात. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण एकत्रपणे या संपूर्ण भागामध्ये गेली अनेक वर्ष ज्या विकासात्मक कामाला आपल्याला गती द्यायची आहे आणि म्हणून आपण सर्वांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आम्ही सर्व व्यासपीठावरील असणारे सर्वजण आपल्या बरोबर आहोत, पूर्ण ताकदीने आहोत. आपण निश्चिंत राहा. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्व जण आपल्या पाठीशी खंबीरपणे राहून आम्हाला आणि तुम्हाला मिळून हा प्रभाग जो आहे, हा प्रभाग, हा पॅनल हा जिंकण्याच्या दिशेने जे जे प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वजण मिळून करूया, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. आणि ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपणा सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
के रविंद्र चौहान जी के अध्यक्षता में उल्हासनगर से माजी नगर सेवक और बहुत बड़ी संख्या में कार्यकर्ताओं ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है. इसके हिसाब से आगे आने वाले महानगर पालिका के चुनाव में भारतीय जनता पार्टी का महापौर बनना सुनिश्चित है. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
या राजकीय घडामोडींमुळे महानगरपालिका निवडणुकीची रंगत आणखी वाढण्याची शक्यता असून यापुढेही कोणते नेते कुठल्या पक्षात प्रवेश करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.